नमस्कार मंडळी, मागच्या दोन दिवसांपासून महाविकास आघाडीने रडीचा डाव खेळून झालेला आहे. महाविकास आघाडी ही चिडीला आलेली आहे हे आपण मागच्या दोन दिवसात जे काही प्रसंग घडले त्यावरून हा अंदाज बांधू शकतो. आता हे रडीचे डाव कोणते आणि ते रडीचे डाव आहेत हे उघडकीस आलं का, तर शंभर टक्के ते उघडकीस आलेलं आहे. त्यातला पहिला रडीचा डाव तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख यांच्या गाडीवर झालेला हल्ला. हा हल्ला ज्यांनी केला त्यांनी भाजपच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या असं म्हटलं गेलं आणि मीडियाने त्याला मोठी प्रसिद्धी दिली. अनिल देशमुख डोकं फुटलेल्या अवस्थेत हॉस्पिटलमध्ये गेले. गाडीवर दहा किलोचा मोठा दगड टाकला गेला, काही काही सांगितलं गेलं. पण मित्रांनो, आता पोलिसांनी तपास केलेला आहे आणि तपासामध्ये हा बनाव होता आणि तो अनिल देशमुखांनीच घडून आणलेला आहे का अशी शंका निर्माण झालेली आहे. अनिल देशमुखांच्या पीएने याबद्दल तक्रार दाखल केली. त्यांनी तक्रार दाखल केल्यावर सांगितलं की चार हल्लेखोर दोन बाईकवर आले होते आणि त्यांनी हा हल्ला केला. पण मित्रांनो, पोलिसांनी त्या परिसरातले सीसीटीव्ही फुटेज बघितले त्यावेळेस दोन बाईक त्यांना कुठेही दिसल्या नाहीत किंवा दोन बाईकवर चार लोक त्यांना कुठेही दिसले नाहीत. मग हे हल्लेखोर नेमके आले कुठून असा प्रश्न आहे. तसंच दहा किलोचा दगड फेकला असं सांगितलं गेलं, पण प्रत्यक्षात तो दगड आठ किलोचा होता आणि पाठच्या काचेवरून तो दगड फेकला गेला, ती काच फुटली. काच फुटली त्याचा आकार हा मूळ दगडापेक्षा लहान होता मित्रांनो. आता दगड जर पडला आणि तो दगड आतमध्ये आला तर काच मोठ्या प्रमाणात फुटली पाहिजे, तर तसं नव्हतं. पुन्हा बॉनेटला खरचटलं देखील नाही, अशी ही परिस्थिती. त्यानंतर अनिल देशमुख जिथून जिथे बसले होते तिथून दगड फेकला म्हणून सांगितलं, अडीच किलोचा दगड. पण अनिल देशमुख यांचं डोकं फुटलं तर गाडीजवळ कुठेही रक्ताचे थेंब नव्हते. थोडक्यात काय, तर हा बनाव होता आणि त्या बनावावरून आता हा मुद्दाम रचलेला बनाव होता हे आता उघडकीस आलेलं आहे. पहिला हा प्रसंग.
दुसरा प्रसंग विनोद तावडेंचा. मंडळी, विरारमध्ये एका हॉटेलमध्ये विनोद तावडे पैसे वाटत होते असा आरोप झाला. पाच कोटी रुपये घेऊन आले होते असं म्हटलं गेलं. मंडळी, मीडियाने त्याला मोठी प्रसिद्धी दिली, पण मीडिया नेहमीप्रमाणे बेअक्कल. अहो, पाच कोटी आणण्यासाठी केवढ्या मोठ्या लागा बॅगा लागतील. आता हजाराच्या नोटा नाहीयेत, पाचशेच्या नोटा आहेत आणि त्या बॅगा भरून आणायच्या म्हणजे दोन मोठे सुटकेस लागणार. अशा कुठल्याही सुटकेस विनोद तावडेंकडे आढळल्या नाहीत. इवन त्यांच्याकडे ती बॅगाही आढळल्या नाहीत. मग ते पैसे कोणी आणले होते? तर ते पैसे हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी आणले होते का? आणि त्यांनी हा सगळा बनाव रचला होता का? पोलीस त्याच निष्कर्षाप्रत आता येत आहेत. हे दोन्हीही बनाव होते आणि ते का रचले गेले होते? कारण महाविकास आघाडी चिडीला आली होती. उलट सुप्रिया सुळे यांचं बिटकॉइन प्रकरण पुढे आलं आणि त्यांचा आवाज आहे असं म्हटलं जातं, त्याच्यातलं संभाषण पुढे आलं. त्या सुप्रिया सुळे सांगतायत की निवडणुकीला पैसे हवेत तर हे बिटकॉइनचे पैसे करा. असं हे भयंकर प्रकरण पुढे आलंय, त्याचा तपास होतोय. आणि आता या प्रकरणात कोण कोण आरोपी होत आहेत ते बघणं आवश्यक आहे. थोडक्यात काय, तर महाविकास आघाडी ही चिडीला आली आणि त्यांनी हा बनाव रचला हे आता उघडकीस आलंय. आणि हे उघडकीस आल्यामुळे हा सगळा गोंधळ घालण्यात आला. असो, पण चिडीला आले तरी अशा प्रसंगातून काही होत नसतं मित्रांनो, कारण जनतेला माहिती आहे की ही निवडणूक हिंदुत्वाची निवडणूक आहे आणि जनता, हिंदुत्ववादी जनता ही हिंदुत्वासाठी मतदान करते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.